महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या तालुक्यातील राहता गावात, की जे तालुक्याचं गाव आहे, या ठिकाणी रेशन आलेलं आहे. वाटपाचं देखील इथं व्यक्ती आहे. हे इथलं रेशनचं दुकान हे विकास सोसायटीच्या मार्फत चालवलं जातं. कॅमेरामॅन तुम्ही दाखवू शकतात, महिला सकाळपासून या ठिकाणी बसलेल्या आहेत. अनेक ठिकाणी या लांबून आलेल्या महिला आहेत, काम धंदा सोडून अनेक महिला या हातावरच्या आहेत, तर काही महिला या वृद्ध आहेत. आपण काही महिलांना विचारूयात. अ, काय सांगाल, कुठून आलात?
इथून गावातून.
कोणत्या?
मुरलीधर मंदिरात.
डोळ्याला काय झालं?
ऑपरेशन.
आजारी आहात का?
हो.
कितवा चक्कर आहे रेशन दुकानात या?
सातवा आठवा आहे.
आणि काय होतंय आल्यावरती?
बंद पडून जातं मशीन.
मशीन. आणि ऑफलाईन मिळत नाही का?
नाही ना.
बर, मग आता तुमची येण्या जाण्याच कसं? आता तुम्ही तर आजारी असतात.
मग आता कोणतरी मुलाला बोलावं लागेल, एखाद्या गाडीने रिक्षाने न्यावं लागतं.
हा, सातवी आठवी वेळ आहे या महिला येतात. काय नाव ताई तुमचं?
लता सदाफळ.
लता सदाफळ आहेत. लता ताईंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. अं, त्या या अवस्थेत रेशन दुकानात येतात. ही त्यांची पहिली, दुसरी, तिसरी नव्हे, सातवी आठवी वेळ आहे. अं, कुठून आलात आधी?
नवनाथ मंदिरात.
नवनाथ. काय नाव?
कापशी.
कापसे. कितवा चक्कर आहे?
पाच पाच बारे आले.
पाचवा. आणि इथं आल्यावर काय उत्तर मिळतं?
बंद पडत आहे मशीन.
काय पण सरकार तर म्हटलं की ऑफलाईन देऊ आम्ही तुम्हाला दोन दिवसापूर्वी.
आता ते त्यांनाच माहिती आहे, पण काय आहे अजून आम्हाला काही मिळालंच नाही.
हा
हा, बंद पडत आहे मशीन. मशीन.
टीव्हीला दाखवतात, चेष्टा करतात, वरती सरकार सांगतंय की ह्या सुविधा ऑफलाईन दिल्या पाहिजेत, परंतु या ठिकाणी आता आपल्या बरोबर आणखीन एक महिला आहेत. अ, काय नेमकं टीव्हीत सांगतात?
टीव्हीला रोज सांगायचे का बिगर अंगठ्याचे देऊ राहिले, बिगर मशीनचं देऊ म्हणून येतोय पळत. शुगर आहे मला तीनशे चारशे, आजारी आहे आम्ही. चार पाच चक्कर झाले, यान जा यान जा. अरे त्याच्यात काय मजा आहे का? बाया आहे आम्ही, तीनशे तीनशे रुपये रोजाच्या बाया बसलो इथं आम्ही. एवाडे काय सरकार बसलाय बिचारा खुर्चीवर, बायाला मारतोय चक्रा, मारा चक्रा.
सरकार चांगलं काम करतंय का? पण आता लाडकी बहीण योजना वगैरे बद्दल
आम्हाला लाडक्या बहिणीची तर कदर करा ना. आता कवार बसायचंय, चार चार पाच पाच चक्रा जर आम्हाला पाऊल उचला नाही इथवर यायला, शनी मंदिर पासून पाय पाय यायचंय. काय करायचंय?
म्हणजे लाडक्या बहिणी उपाशी आहेत, लाडक्या बहिणी चक्रा मारतायत, लाडक्या बहिणींकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही.
हा, नाही नाही, काहीच नाही.
टीव्हीत काय सांगतात ते?
टीव्हीला रोज चालू आहे, बिगर अंगठ्याची वाटप आहे जा, बिगर मशीनची वाटप आहे जा, येतोय पळत.
काय नाव ताई तुमचं?
ताराबाई बाबरे.
ताराबाई बाबरे. ताराबाई बाबरेंनी अतिशय योग्य पद्धतीने सांगितलंय. सरकार टीव्हीत काय घोषणा करतंय, पेपर आणि न्यूज चॅनलमध्ये काय बातम्या येतात, परंतु परिस्थिती तशी नाही, ग्राउंडवरती नाही. अ, ताराबाईंना शुगर आहे. किती शुगर आहे ताई?
जेवणाच्या आधी तीनशे, जेवण झाल्यावर चारशे.
तीनशे ते चारशे म्हणजे ही सिव्हिअर शुगर आहे. अशा परिस्थितीत किती चक्रा मारल्या तुम्ही?
चार पाच झाल्या भाऊ.
चार पाच चक्रा मारलेल्या आहेत. म्हणजे गतिमान सरकार असं सांगितलं जातंय महाराष्ट्रामध्ये, परंतु इथला ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला सांगतोय. ही तुम्ही लाईन बघू शकतात. आपल्याबरोबर आणखीन महिला भगिनी आहेत. ताई, कितवा चक्कर आहे?
चौथा.
चौथा. आणि काय होतंय नेमकं इथं आल्यावर?
मशीन बंद पडतं.
हा, आणि मग परत जावं लागतं.
घरी जातो आम्ही, घरी जातो.
अच्छा, काय केलं पाहिजे सरकारने?
आता हे जे बंद पडतं ते तर चालू केलं पाहिजे ना त्यांनी. आमचे कामाचे खोळंबे होते, दिवस दिवसभर थांबावं लागतं आम्हाला. खाडे होते आमचेवाले.
खाडे होतात, खाडे होतात. या सगळ्या महिला या हातावरच्या महिला आहेत, यांचे खाडे होतात. इथं जे आ- आ- काही रेशनचा पुरवठा विभाग आहे तो देखील काम करायच्या तयारीत आहे, परंतु सरकारी यंत्रणांनी सांगितलंय इथला सर्व्हर बंद आहे, आगामी दोन दिवसात तो चालू होईल असं गेल्या अनेक दिवसापासून सांगितलं जातंय. टीव्ही आणि माध्यमांमध्ये तर सांगितलं जातंय की या ठिकाणी अ, कुठून आल्यात ताई?
मी तर मशानभूमीतून, राहता मशानभूमीतून.
हा, कितवा चक्कर आहे?
हा, तिसरा चक्कर, तीन दिवस बुडाले कामाचे.
तीन दिवस कामाचे उडत.
हा, काय करते मग आता? अ, खुरपायला जाते.
काय काम करता तुम्ही? खुरपायला जातात. आता किती हजेरी बुडाली तीन चार दिवसात?
अ, तीन चार दिवसात सातशे रुपये.
सातशे रुपये. काय नाव तुमचं?
गंगूबाई गायकवाड.
गंगूबाई गायकवाड. या गंगूबाई गायकवाड आहेत, या स्मशानभूमीतून आल्यात आणि त्यांची तीन चार दिवसाची हजेरी बुडलेली आहे. अशा अनेक महिला आहेत त्या ठिकाणी, तुम्ही बघू शकतात. पुरुष कॅमेरामॅन तुम्ही इकडे ही गर्दी दाखवा, आपण थोडं बाहेर जाऊयात. या ठिकाणी ही गर्दी आहे, काही महिला आहेत अजून. कितवा चक्कर आहे ताई तुमचा?
मग दोन तीन चक्कर झालेत.
अच्छा, आणि काय होतंय नेमकं इथं आल्यावर?
हो. ते ऑनलाईन नाही दाखवते ना.
ऑनलाईन नाही दाखवत.
हो.
कुठून आता येतात तुम्ही?
आम्ही इथूनच आहे, अंबिकानगरमधून, राहतेतूनच.
अच्छा, सरकार तर सांगतं लाडकी बहीण वगैरे, लाडकी बहिणीला इतक्या चक्रा का?
हो. हा ना, मग आता काय करताय मग?
हा, योग्य आहे काय?
हा ना. नाही ना.
नाही. काय नाव आहे तुमचं?
मनीषा काळोखे.
मनीषा ताईंनी सांगितलंय हे योग्य नाही, लाडक्या बहिणींना असं फसवणं, त्रास देणं. आपल्या बरोबर ताई आहेत. ताई, काय सांगाल, कितवा चक्कर आहे?
मेरा पांचवा चक्कर है.
अच्छा,
बहुत परेशानी होती है, ऐसे सर्वर बंद होता तो बच्चे घर पे अकेले रहते हैं.
हम्म,
फिर क्या करेंगे, अभी बार बार आना जाना भी परवड़ता नहीं. चिक्कड़ पानी का चिक्कड़, फिर बहुत त्रास होता.
सही बात. तो बच्चे लोग घर पे छोड़ के ये भाभी जी आए हैं यहाँ पे, लेकिन यहाँ पे सरकारी यंत्रणा कुछ काम कर, कर रही या नहीं कर रही, उसका ये ग्राउंड रिपोर्ट है. godfather media, प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.